कन्या झाली हो ही कादंबरी लोक आवडीने घेत आहेत, वाचतायत आणि त्याची एक चांगली प्रतिमा तयार होते. ती कादंबरी, त्यामागची निर्मिती आणि मग त्या आणि विशेष करून अविनाश कोल्ह्यांचं जे डेडिकेशन असतं त्यांच्या अर्पण पत्रिकेत असतं, हे मला आजपर्यंत माहिती आहे. मग त्याच्या अर्पण पत्रिकेत काय आहे विशेष तुम्ही?
आधी अर्पण पत्रिकेपासून सुरुवात करू.
अगदी अगदी बोला.
मी ब्राह्मणेतर समाजातला, विदर्भातला, ग्रामीण भागातला. तिथून मी पुण्याला आलो, मग मुंबईकर झालो. या सगळ्या प्रवासामध्ये अनेक लोकांनी, अनेक संस्थांनी, अनेक व्यक्तींनी मला मदत केली. तर मला असं वाटलं की अर्पण पत्रिका एक कृतज्ञता व्यक्त करण्याचं चांगलं माध्यम आहे. आपण सगळेच पुस्तक वाचतो, तू पण हजार पुस्तकं वाचले असतील, हजार वाचले असतील. अर्पण पत्रिका कशा असतात? भालचंद्र नेमाडे यांना प्रेमाने, बाल कुलकर्णी यांना, गंगाधर काळे यांना आदरपूर्वक.
प्रेमाने,
मला तेव्हा असं वाटायचं की ह्या दोन ओळींनी मला ह्या दोन व्यक्तींमधला संबंध काही समजत नाही. म्हणजे ह्यांनी तू समजा पुस्तक लिहिलं आणि अर्पण केलं कार्ल मार्क्सला, तर कार्ल मार्क्सने तुझ्या आयुष्यात काय केलं? कार्ल मार्क्स का, लेनिन का नाही, स्टॅलिन का नाही, हो ची मिन का नाही, बाबासाहेब का नाही, असे हजार प्रश्न विचारता येतील ना.
स्टॅलिन का? बाबासाहेब का? हो हो.
तर मला असं अपेक्षा होतं की पंकजला मार्क्सनी काय दिलं हे वाचक म्हणून मला समजलं पाहिजे. ह्या दोन ओळीत काहीच कळत नाही. मग कार्ल मार्क्स याला प्रेमाने, ठीक आहे, पुढे काय?
पुढे काहीच.
पुढे काही नाही. मी समजा आता ही कादंबरी साप्ताहिक मनोहरला अर्पण केली.
अरे वा. हा हा.
ते एक त्याच्यात मी येणारच होतो, पण साप्ताहिक मनोहरच का? कारण साप्ताहिक मनोहरनी माझ्या पुण्यातला सुरुवातीचा काळ सुसह्य केला. जे खामगाव 73 म्हणजे 52 वर्षापूर्वी जे तुला गोष्ट सांगते, 52 वर्षापूर्वी माझ्यासारखा मुलगा डायरेक्ट फर्ग्युसनमध्ये प्रवेश घेतो.
बापरे. भाषा.
भाषा पहिली गोष्ट, आपटे, लेले, गोखले यांच्यातली भाषा.
अगदी भाषा.
मी तेव्हा निगडीला राहायचो, सदाशिव पेठेत, नारायण पेठेत, शनिवार पेठेत नाही. तर निगडून येतो म्हटल्यामुळे हे पुण्यात आहे का असं विचार. हे इतकं त्याचं मी काही कोणाला आता दोष देत नाही.
प्रमाण भाषेचं एकदम
नाही नाही, तो अगदी स्वाभाविक होतं.